नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे गावाकडील गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. चला तर आज मी एक हटके आणि स्वादिष्ट रेसिपी घेऊन आली आहे. ती आहे पेरूची भाजी. होय, तुम्ही बरोबर ऐकले, पेरूची भाजी. पेरू हा जरी फळांमध्ये गणला गेला तरी त्याची भाजी ही खूप सुंदर लागते. पेरूचं जसं सरबत, चटणी, फ्रूट सलाड यासाठी छान वापर होतो, तसेच याची भाजी ही खूप सुंदर लागते. ही भाजी चवीला अप्रतिम आणि झटपट बनणारी आहे. चला तर वेळ न घालवता आपण लगेच भाजीला सुरुवात करूया. ही भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य अगदी सोपं आणि आपल्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध राहील असे आहे. यासाठी मी मीडियम आकाराचे चार पेरू घेतलेले आहे. आमच्या वाड्यामध्ये हे पेरूचे झाडाला इतके सुंदर पे पेरू आले, म्हटलं चला आपल्या मैत्रिणींसोबत आपण पेरूच्या भाजीची रेसिपी शेअर करूया. वाडा म्हणजे आमचा परसबाग. आमच्या गावामधील सर्व जुने जे वाडे किंवा जुन्या जे इमारती आहे त्यांना वाडा ही पद्धत आहे, म्हणजे परसबाग ही पद्धत आहेच. छोटे का होईना पण रंगीबेरंगी फुलांचे, फळांचे झाडे हे लावलेले राहतात. अशाच हे आमच्या वाड्यातील पेरूच्या झाडाचे आज तुम्हाला रेसिपी दाखवत आहे. पेरू सर्वप्रथम स्वच्छ धुवून त्यातील बियांचा गर सर्व व्यवस्थित काढून घेतला. पेरू हे जास्त पिकलेलेही नको आणि जास्त कच्चेही नको. पेरू जर जास्त पिकलेले असले तर भाजी गुळगुळीत आणि चिवट होऊ शकते. आता यासाठी खोबरं आणि लसूण हे मिक्सरच्या जारमध्ये बारीक वाटून घेतले आहे. हे कोरडेच वाटायचे आहे, यात पाण्याचा कोणताही वापर करायचा नाही, कारण की यामध्ये आपण गूळ वापरणार आहे आणि गुळाच्या पाण्यावरच ही भाजी आपली शिजणार आहे. अगदी झटपट आणि चविष्ट अशी ही भाजी तयार होते. गूळ किसून घेणे, मसाला बारीक करून ठेवणे, मसाला म्हणजे खोबरं आणि लसूण याची भरड करून ठेवणे, ही पूर्वतयारी झाली की याला जास्त कोणत्याच प्रकारचे मेहनत ही लागत नाही. त्याचबरोबर आता गूळ हा ऑप्शनल आहे. आपल्याला जर फक्त आंबट आणि तिखट अशी भाजी हवी असेल तर गूळ टाकला नाही तरी चालेल. आणि वाफेवरती अगदी मंद आचेवरती ती शिजून द्यावी. ही भाजी जास्त शिजून द्यावी लागत नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी आपली तयार होते. कढईमध्ये तेल घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि हिंगाची फोडणी दिली. हिंगाची फोडणी दिल्यानंतर त्याला एक अजूनच छान सुगंध येतो. त्याचबरोबर आपण जे खोबऱ्याचे जे सारण केलेले होते ते त्यात परतून घ्यायचे. खोबरं हे परतून घेतल्यामुळे खोबऱ्याचा एक छान असा सुगंध आणि चव ही त्या तेलामध्ये आणि भाजीलाही उतरते. तो थोडासा तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घेणे. भाजी यात लाल तिखट वगैरे किंवा इतर कोणतेही मसाले न वापरता फक्त आपला काळा मसाला किंवा आपण गोडाचा मसालाही म्हणू शकतो, तो दोन ते तीन चमचे घेतलेले आहे. जर मसाला जास्त तिखट असेल किंवा तुम्हाला कमी तिखट हवा असेल तर तुम्ही कमी घेतला तरी चालेल. या पद्धतीने लालसर झाल्यानंतर याच्यामध्ये मसाला टाकून तो मसालाही चांगला एकजीव करून घ्यावा. मसाला छान परतला की वरतून जे आपण पेरूचे जे चौकोनी छोटाले काप केलेले होते तेही यात टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर वरतून मीठ आणि गूळ टाकून त्यांना चांगले परतून घ्यावे. हे परतल्यानंतर गुळाला आपोआप पाणी सुटते आणि त्या पाण्यामध्येच ही भाजी चांगली शिजते. ही भाजी जास्त हलवू नये किंवा जास्त वाफू देऊ नये. गुळाला पाणी सुटले की आपली भाजी रेडी. वरतून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून तो टाकावा. तो आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकला तरी चालेल. अशा प्रकारे ही झटपट आणि चविष्ट अशी भाजी तयार. आणि या भाजीला शेवटचा टच म्हणजे वरतून छान हिरवीगार कोथिंबीर भुरभुरून मस्त ही भाजी गरम गरम पोळी किंवा भातासोबत किंवा आपल्या तांदळाच्या भाकरीसोबतही खूप सुंदर लागते. आमच्या घरी तर वरण भात केल्यानंतर तोंडी लावण्यासाठी ही पेरूची चटणी किंवा पेरूची भाजी हमखास केली जाते. तर मैत्रिणींनो, पाहिलं ना किती सोप्या पद्धतीने पेरूची ही चविष्ट भाजी तयार होते. ही भाजी कधी खाल्ली आहे का किंवा तुम्ही कोणत्या वेगळ्या पद्धतीने करता मला कमेंटमध्ये जरूर सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि अशाच असंख्य आणि पारंपरिक व चविष्ट पदार्थाच्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या येथील सण उत्सव याच्या संबंधित जी काही माहिती किंवा जे काही आम्ही सण उत्सव साजर करतो तेही मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करीत राहील. त्याचबरोबर असे नवनवीन सण उत्सव आणि रेसिपी पाहण्यासाठी माझे चॅनल नेहमी पाहत राहा. चला तर अशाच नवनवीन रेसिपी पुन्हा तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.